श्रीरामपूर शहरात अवैधरित्या नशेचे इंजेक्शन्स, बॉटल्स विकणाऱ्या औषध विक्रेत्यांवर छापा टाकून त्यांच्याकडून 31,370 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरची कारवाई. श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन हद्दीत अवैधरित्या नशेचे बॉटल्स, इंजेक्शन विकणाऱ्या यांची माहिती घेत असताना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली. खंडाळे गावचे शिवारातील शिवमेडिकलचे संचालक पंकज चव्हाण हा त्याच्या मेडिकलमध्ये नशेकरिता वापरल्या जाणाऱ्या बॉटलची विक्री करीत आहे. त्यानुसार पथकाने कारवाई करत शिवमेडिकल येथे जाऊन छापा टाकून शिवमेडिकल मालकास ताब्यात घेऊन पोलीस स्टाफ, औषध निरीक्षक आणि पंचांची ओळख समजावून सांगून त्याचे नावगाव विचारले असता पंकज राजकुमार चव्हाण असे असल्याचे सांगितले. तेव्हा त्यांचे आणि मेडिकलची झडतीचा उद्देश समजावून सांगून सदर इसमांचे मेडिकल आणि घराची झडती घेतली असता तेथे एकूण 31,370 रुपये किमतीचा नशेकरिता वापरल्या जाणाऱ्या बॉटल्स आणि रोख रक्कम जप्त करण्यात आले. ताब्यात घेतलेल्या आरोपीविरुद्ध स्थानिक गुन्हे शाखेने रमीज राजा रफिक अत्तार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी केली आहे.